आज आपण हिरवी मिरचीचा झणझणीत असा बटाटा बघतोय, म्हणजे एकदम छान अशी ही रेसिपी होते. तुम्ही डोशाबरोबर खाऊ शकता किंवा चपाती बरोबर, टिफिनला सुद्धा ही बटाट्याची भाजी तुम्ही देऊ शकता. एवढी अप्रतिम चवीची अशी ही भाजी तयार होते. यामध्ये एक सिक्रेट पदार्थ टाकलेला आहे, त्यामुळे ही बटाट्याची भाजी अप्रतिम चवीची झालेली आहे. नक्की ही रेसिपी तुम्ही पूर्णपणे पहा, म्हणजे तुम्हाला समजेलच, आणि जास्तीत जास्त लाईक करा. तर चला रेसिपीला सुरुवात करू. इथं मी 5 उकडलेली बटाटे घेतलेले आहेत आणि तुकड्यांमध्ये असे बारीक करून घेतलेले आहेत. अशा पद्धतीनं जास्त लहान किंवा जास्त मोठे तुकडे नाही करायचे, अशा पद्धतीनं कट करून घ्यायचं आहे. पाहू शकताय तुम्ही, हा बटाटा आहे तो साईडला ठेवू. इथे एक मिक्सरचं भांड घेतलेलं आहे, त्यामध्ये स्वच्छ धुवून अशी मुठभर कोथिंबीर घेतलेली आहे, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आणि हिरव्या मिरच्या 10 ते 11 घेतलेल्या आहेत. तिखटाचं प्रमाण आहे तेवढं तुम्ही तुमच्या आवडीनं तुम्ही करा. त्यानंतर इथं अर्धा इंच आल्याचे तुकडे घेतलेले आहेत, अर्धा चमचा इतकं जिरं टाकलेलं आहे. व्यवस्थित असं हे जाडसर वाटून घ्यायचं आहे, अगदी बारीक वगैरे नाही वाटायचं आणि पाण्याचा वापर अजिबात करायचा नाहीये. या पद्धतीने जाडसर असं वाटून घेतलेलं आहे. गॅसवरती एक पॅन गरम करायला ठेवलेला आहे, त्यामध्ये 1.5 चमचा इतकं आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. तर इथे तेलाचं प्रमाण आहे ते तुम्ही कमी जास्त करू शकता. तेल गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा इतकी मोहरी टाकून घ्यायची आहे. मोहरी आहे ती छान तडतडलेली आहे, अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे आहेत. त्यानंतर मोहरी आणि जिरे छान फुललेले आहेत. 2 मिडियम साईजचे कांदे बारीक कट करून घेतलेले आहेत, ते टाकून घ्यायचे. आणि मिडियम आचेवरती हा कांदा आहे तो गुलाबी रंग येईपर्यंत परतून घेऊ. हलकासा कांद्याचा कलर चेंज झालेला आहे. काही कढीपत्त्याची पानं टाकून घ्यायचे आहेत, अगदी थोडासा हिंग टाकून घ्यायचा आहे आणि मिक्स करून घेऊ. जे वाटण बनवून घेतलेलं आहे जाडसर असं ते यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. अर्धा चमचा हळद टाकायचा आहे आणि छान असं मिक्स करून घेऊ. सर्व मसाला आहे तो मिक्स झालेला आहे छान. त्यानंतर आपल्याला बटाटा टाकून घ्यायचा आहे.
बटाटा टाकल्यानंतर मीठ टाकून घ्यायचं आहे चवीप्रमाणे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस आहे तो आपला मंदच आहे, गॅस वाढवायचा नाहीये, नाहीतर खाली फोडणी जे आपण दिलेली आहे ते करपू शकते. पूर्णपणे सगळा व्यवस्थित असा मसाल्यामध्ये हा बटाटा कोट करून घ्यायचा आहे, जेणेकरून परतून घ्यायचा आहे 3 ते 4 मिनिटासाठी. छान असा बटाटा व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. आता इथं आमचूर पावडर घेतलेली आहे 1 चमचा, ते व्यवस्थित असे ह्याच्यावरती टाकून घ्यायचे. जर आमचूर पावडर किंवा चाट मसाला जर नसेल तर अर्ध्या लिंबाचा रस आहे ते सगळ्यात शेवटी ह्यावरती पिळून घ्यायचा आहे. तुम्ही या पद्धतीने भाजी एकदा करून तर पहा, एवढी टेस्टी लागते ना, खूप छान. अगदी मुलं टिफिन सुद्धा अगदी चाटून पुसून खाऊन येतील, एवढी टेस्टी लागते भाजी. ऑफिसला सुद्धा तुम्ही डब्याला ही भाजी देऊ शकता. बटाटाच आहे साधा, परंतु ते बनवला आपण टेस्टी तर अगदी घरातले सुद्धा आवडीनं खातील. तर छान असं मिक्स झालेलं आहे. यावरती आपल्याला भरपूर सारी अशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे, मस्त अगदी. कोथिंबीर टाकल्यानंतर एकदम मिक्स करून घ्यायचं आहे अशा पद्धतीनं. तर चटपटीत चवीत अगदी आपला हिरव्या वाटणातील बटाटा तयार झालेला आहे. तर हिरवी मिरचीचा सुद्धा तुम्ही बटाटा म्हणू शकता. ह्याला चपाती बरोबर, फुलक्याबरोबर किंवा डोशासोबत सुद्धा ही बटाट्याची भाजी अप्रतिम अशी चवीला लागते. नक्की एकदा तुम्ही करून पहा आणि कमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रपरिवारामध्ये शेअर करा. धन्यवाद.